नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, त्रिपुरी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पूर्णिमा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी देवदिवाळीचा उत्सव देखील साजरा केला जातो. आपल्या प्रत्येक सण आणि संस्कृतीमागे खास उद्देश असतो. चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळविलेला विजय साजरा करण्यासाठी त्रिपुरी दीपोत्सवाची प्रथा सुरू झाली आहे. जे जे चांगले ते ते रुजवावे, वाईट तेवढे काढून टाकावे, हाच खरा त्रिपुरी पौर्णिमेचा संदेश आहे. दिवाळीचे पाच दिवस संपले की सर्वसामान्यपणे दिवाळी संपते, पण दिवाळी ही केवळ पाच दिवसांची नसून हीच दिवाळी कार्तिक पौर्णिमेपर्यंत असते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात नरकासूर, त्रिपुरासूर आणि इतर राक्षसांचा देवादिकांनी वध केला, म्हणून दीपावलीपासून दीपप्रज्वलन करण्याची परंपरा आपल्याकडे सुरू झाली. त्याची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे मानवी जीवनात प्रकाश, उजेड, आनंद देणारा उत्सव. आपल्या मनातील क्रोध, द्वेष, मत्सर नाहीसा करून भगवान शिवशंकराची पूजा करावी, आराधना करावी व सुखशांती यांची मागणी करावी असा संदेश या उत्सवातून आपल्याला मिळतो. मित्रांनो, पंचांगानुसार कार्तिक पौर्णिमा तिथीची सुरुवात चार नोव्हेंबर मंगळवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि कार्तिक पौर्णिमा तिथीची समाप्ती पाच नोव्हेंबर बुधवारी रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पौर्णिमा तिथीचा उदय पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार कार्तिक पौर्णिमा व्रत, स्नान आणि दान पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. गंगा स्नान मुहूर्त सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
कार्तिक पौर्णिमेला जर कृतिका नक्षत्र असेल तर ती महाकार्तिकी पौर्णिमा असे म्हणतात. जर भरणी नक्षत्र असेल तर विशेष फलदायिनी आणि रोहिणी नक्षत्र असेल तर कार्तिकी पौर्णिमेचे फळ अधिक शुभ असते. मित्रांनो, शिवशंकर आणि देवी पार्वतीचे पुत्र कार्तिकेय यांचा देखील जन्म झाला होता. त्यामुळे या मासाला शंकर भगवानांनी कार्तिक मास असे नाव दिले. या दिवशी शंकर भगवानांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणूनच त्याला त्रिपुरी पौर्णिमा असेही म्हणतात. या तिथी संदर्भात अशी मान्यता आहे की या दिवशी देवतांची दिवाळी असते. यामुळे हा दिवस देवदिवाळी स्वरूपातही साजरा केला जातो. ज्याप्रमाणे दिवाळीत घराची सजावट केली जाते तशीच सजावट या दिवशी सुद्धा करावी. त्याने देवता प्रसन्न होतात व घरास आशीर्वाद देतात.
कार्तिक पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान, दीपदान, पूजा, आरती, हवन हे करण्याचे महत्त्व आहे. या दिवशी सायंकाळी श्री विष्णूंनी दशावतारातील पहिला मत्स्यावतार घेतल्याचे मानतात. म्हणून या पौर्णिमेला केलेले जप तसेच दानधर्माचे फळ दहा यज्ञांपासून मिळणाऱ्या फळाएवढे असते. कार्तिक पौर्णिमेस प्रत्येक मंदिरातून, विशेषतः शिवमंदिरातून त्रिपुरवाती लावतात. महाराष्ट्रातील सर्व मंदिरे अशा तऱ्हेने उजळून निघतात, जणू काही देवच दिवाळी साजरी करीत आहेत. देवानीच मंदिरे प्रकाशमय केली आहेत. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदूची दोन पवित्र तत्वे शिव व विष्णू यांची मध्यरात्री भेट होते, म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा करतात. या दिवशी घरोघरी, अंगणात, मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. विविध देवस्थानात जे दीपस्तंभ असतात ते सुद्धा पेटविले जातात. या दीपोत्सवालाच त्रिपुर पाजळणे असे म्हणतात. कार्तिक पौर्णिमेत सत्यनारायणाची पूजा करून त्याची कथा श्रवण करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. असे केल्याने आपल्या घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. कार्तिक पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने पूर्ण वर्षभर गंगा स्नान केल्याचे पुण्य मिळते, पाप कमी होते असा भाविकांचा समज आहे. त्यामुळे गंगा स्नान आणि देशभरातील पवित्र ठिकाणी पाण्यात डुबकी मारण्यासाठी भाविक गर्दी करतात. गंगा नदीच्या किनारी दीपदान केल्याने दहा यज्ञाइतके पुण्य मिळते असे म्हटले जाते. अनेक भाविक गंगा नदीमध्ये डुबकी मारण्यासाठी येतात. शास्त्राप्रमाणे गव्हाच्या पिठाचे किंवा मातीचे असलेले दिवे, त्यामध्ये तेलाचा नाहीतर तुपाचा दिवा लावावा. असे दिवे नदी प्रदूषित करत नाहीत. ब्रह्मा, विष्णू, महेश, अंगिरा आणि आदित्य यांनी देखील या विशेष दिवसाचे महत्त्व मान्य केले आहे. त्यामुळे गंगा स्नान, दीपदान, होम, यज्ञ आणि उपासना करण्याबाबत शास्त्रात नमूद केले आहे. यामध्ये प्रामुख्याने तांदूळ आणि धान्यांचे दान करणे शुभ असल्याचे म्हटले जाते. शंकराप्रमाणेच लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करतात. कार्तिक पौर्णिमे दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाण्याचा अभिषेक केला जातो. या दिवशी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे म्हटले जाते. हिंदू भाविक विशेषतः स्त्रिया त्रिपुर ज्वलन व्रत या नावाचे एक व्रत या दिवशी करतात. शिवापुढे वाती लावणे, दीपपात्रे दान देणे, शिवाची पूजा करणे अशा प्रकारे या व्रताचा विधी शास्त्रात सांगितला आहे. शिवापुढे लोक तीनशे साठ किंवा सातशे पन्नास वाती प्रज्वलित करून दीप लावतात.
कार्तिक दीपरत्न म्हणूनही हा दिवस ओळखला जातो. कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाहाची समाप्ती होते. कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमेपर्यंत पाच दिवस चालणाऱ्या तुळशी विवाहाची सांगता पौर्णिमेला होते. चला तर मग जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमेचा पूजाविधी. कार्तिक पौर्णिमेला सकाळी लवकर उठावे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे. पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून स्नान करावे, कारण प्रत्येकालाच कार्तिक पौर्णिमे दिवशी गंगा स्नान करणे शक्य नसते. अशा वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेच्या पाण्याचे काही पाणी मिसळून आंघोळ करावी. स्नान करताना सर्व तीर्थक्षेत्रांचा उच्चार करावा. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. या दिवशी भगवान शंकर, पार्वती, कार्तिकेय, श्री गणेशाची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूची देखील उपासना करावी. भगवान विष्णूंच्या कृपाप्राप्तीसाठी सत्यनारायण पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा भगवान विष्णू यांचे मंत्र वाचावे. असे केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. तसेच शिवलिंगावर जल अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. दीपदान, पूजा आणि दान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गरिबांना फळं, धान्य, तांदूळ, वस्त्र इत्यादी वस्तूंचे दान करावे. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. जर आपण या वस्तू एखाद्या गरिबास देऊ शकला नाहीत तर त्या एखाद्या मंदिरात सुद्धा दान करू शकता. संध्याकाळी देखील मंदिरात दिवा लावावा. मित्रांनो, जीवनात तेजोमय प्रकाशाची, भक्तीची, शांतीची प्रेरणा देणारी, मनाला आनंद देणारी, उत्साह देणारी त्रिपुरारी आपणा सर्वांना फलदायी ठरो हीच त्या भगवान शिवशंकरापाशी मागणी. मित्रांनो, ही होती त्रिपुरारी पौर्णिमेची संपूर्ण माहिती, महत्त्व आणि पूजाविधी. मित्रांनो, ज्या ज्यावेळी असुर शक्ती वाढली त्या त्यावेळी दैवी शक्ती प्रकट होते आणि असुर प्रवृत्तीचा नायनाट करते. अशा प्रकारच्या कथा आपल्या संस्कृतीत आहेत. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.